नाथांचा नाथा सिद्ध समर्थ शुभंकारा, नमित तुझ देवा शरण आलो कृपा करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या स्वप्नात जर दत्तगुरू दिसले तर त्याचा अर्थ काय असतो आणि त्यांनी तुम्हाला दर्शन स्वप्नात दिले तर ते आपल्या जीवनावर कसा प्रभाव टाकतो हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. स्वप्न हे मानवी मनाचे एक गूढ क्षेत्र आहे, जिथे केवळ मेंदूतील आठवणीचे प्रतिबिंबच नव्हे तर सूक्ष्म जगातील संदेशही उमटू शकतात. जर स्वप्नात दत्तगुरूचे दर्शन झाले तर त्याचा नेमका अर्थ काय असतो किंवा हा दत्तगुरूचा कुठला आपल्याला संकेत असतो का, किंवा ही आपल्या मनाची कल्पना असते किंवा आपल्याला हा एक झालेला आभास असतो का, हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्वप्नातील दत्तगुरूंचे स्वरूप, त्यातील परिस्थिती आणि आपल्याला त्या स्वप्नातून आलेला अनुभव आणि स्वप्नानंतरच्या घडामोडी याचा सखोल अभ्यास करणे सुद्धा आपल्याला तितकाच महत्त्वाचा असतो. दत्तगुरू हे केवळ बाह्य स्वरूपात नसून ते सूक्ष्म जगातही सतत कार्यरत असतात. ते भक्तांच्या अंतरात्म्यात असतात. त्यांच्या जीवनातील प्रत्येक कृतीवर ते लक्षपूर्वक, प्रेमपूर्वक लक्ष ठेवत असतात. भक्ताने जर मनापासून श्रद्धा ठेवली, ध्यान केले, नामस्मरण केले अथवा एखादा प्रश्न जरी केला किंवा तो एखाद्या प्रश्नाने त्रस्त असेल तर दत्तगुरू त्यांच्या कृपेने स्वप्नात येऊन त्यांच्या माध्यमातून मार्गदर्शन हे करत असतात. आता पाहूया स्वप्नातील दर्शन काही कारणामुळे घडू शकते का? तर पहिलं कारण म्हणजे भक्ताच्या सातत्यपूर्ण साधनेचा परिणाम. जर एखादा भक्त दत्तगुरूचे नामस्मरण, जप, ध्यान किंवा व्रत करीत असेल तर त्याला त्या एका विशिष्ट टप्प्यानंतर स्वप्नात दत्तगुरूचे दर्शन होण्याची शक्यता ही असते. दुसरं म्हणजे काय, जीवनातील संकट किंवा आपल्याला एखाद्या मार्गदर्शनाची गरज असते त्यावेळेस एखादा भक्त मोठ्या संकटात असेल किंवा त्याला एखाद्या कठीण निर्णयासंबंधात मदत हवी असेल तर दत्तगुरू स्वप्नाद्वारे त्यांना संदेश हा देऊ शकतात. तिसरं म्हणजे काय, दुसरा संकेत कोणता असतो तर भूतकाळातील पुण्यसंचय. म्हणजे काही भक्तांना त्यांच्या पूर्वजन्मातील पुण्यकर्मामुळे सुद्धा दत्तगुरूंचे दर्शन हे घडत असते. पाहूया तुमच्या स्वप्नात दत्तगुरूंची कुठली रूपं येतात आणि त्या रूपाचा काय अर्थ होतो ते आता आपण जाणून घेऊया. स्वप्नात दत्तगुरूचे दर्शन अनेक प्रकारे घडू शकते. प्रत्येक दर्शनाचा एक विशिष्ट अर्थ असतो. पहिला म्हणजे दत्तगुरू त्रिमूर्ती स्वरूपात दिसणे. जर स्वप्नात तुम्हाला दत्तगुरू ब्रह्मा, विष्णू, महेश याच्या त्रिगुण स्वरूपात जर दिसते तर त्याचा अर्थ असा होतो की भक्ताच्या जीवनात मोठा आध्यात्मिक बदल होणार आहे आणि या दर्शनाने साधकाच्या मनातील अज्ञान दूर होणार आहे आणि एक नवीन दृष्टिकोन त्यांना मिळण्याची शक्यता नक्कीच असणार आहे. दुसरं म्हणजे दत्तगुरूंचे भिक्षुक स्वरूप दिसणे. जर स्वप्नात दत्तगुरू भगव्या वस्त्रात भिक्षा मागताना साधूच्या स्वरूपात आले तर याचा अर्थ असा होतो की त्या भक्ताला त्याच्या अहंकारावर मात करावी लागेल. दत्तगुरू अशा प्रकारे विनम्रतेचे आणि समर्पणतेचे शिक्षण आपल्या भक्ताला देत असतात, हे तुम्ही लक्षात घेणे खूप महत्त्वाचे आहे. तिसरं म्हणजे दत्तगुरूच्या पादुकाचे दर्शन. स्वप्नात फक्त दत्तगुरूंच्या पादुका दिसल्या तर त्याचा अर्थ असा होतो की दत्तगुरूंची आपल्या भक्तावर खूप कृपा ते करत आहे आणि त्यांना योग्य मार्गावर ठेवण्यासाठी अदृश्यपणे सहाय्यसुद्धा करत आहेत. चौथं म्हणजे दत्तगुरू मंदिरात किंवा गुहेत ध्यान करताना दिसते. जर दत्तगुरू ध्यानस्थ अवस्थेत दिसले तर हा संकेत असतो की त्या भक्ताने स्वतःच्या आध्यात्मिक प्रगतीवर अधिक लक्ष द्यावे आणि त्यांच्या दर्शनाने भक्ताला स्वतःच्या साधनेत सातत्य ठेवण्याची प्रेरणाही मिळत असते, हे त्या भक्ताने लक्षात ठेवणे खूप असं गरजेचं आहे. पाचवं म्हणजे दत्तगुरू आकाशात किंवा प्रकाशमय स्वरूपात दिसणे. जर स्वप्नात दत्तगुरू तेजस्वी प्रकाश रूपात दिसले किंवा आकाशात दिसले तर याचा अर्थ असा होतो की भक्ताच्या जीवनात एक मोठी आध्यात्मिक क्रांती घडणार आहे आणि हा पुढील संकेत जीवन प्रवास तुम्हाला गती देणारा ठरू शकतो, असे सुद्धा संकेत तुम्हाला दिसत असतात. सहावं म्हणजे दत्तगुरूचे हसणारे आणि प्रेमळ रूप दिसणे. जर स्वप्नात दत्तगुरू भक्ताकडे प्रेमाने पाहत आहेत, हसत आहेत किंवा आशीर्वाद देत आहेत तर याचा अर्थ असतो की भक्ताच्या जीवनात सुख आणि समृद्धी येणार आहेत. सातवा म्हणजे काय तर दत्तगुरू काही सांगताना दिसते. जर दत्तगुरू स्वप्नात भक्ताला काही सांगत असताना किंवा काही शब्द उच्चारताना दिसले तर याचा अर्थ असा होतो की अत्यंत महत्त्वाचे की भक्तांच्या जीवनातील समस्येवर कुठला तरी उपाय असू शकतो. काहीच कळलं नाही का? दत्तगुरू कठोर किंवा रागीट स्वरूपात दिसणे. जर तुम्हाला दत्तगुरू स्वप्नात कठोर किंवा गंभीर स्वरूपात दिसले तर याचा अर्थ असा होतो की भक्ताने आपल्या जीवनशैलीत सुधारणा करणे आवश्यक आहे. कदाचित ते चुकीच्या मार्गावर जात असतील किंवा कुठला तरी साधनेत हलगर्जीपणा होत असेल, त्यामुळे दत्तगुरू तुम्हाला असे संकेत हे देत असतात. त्यामुळे तुम्ही सावध होणे खूप असं गरजेचं आहे.
तुम्हाला स्वप्न पडले, मग आता स्वप्नानंतर काय करायचं? तर स्वप्नातील जे काही अनुभव तुम्हाला जसं स्वप्न पडलं असेल, ज्या रूपात पडले असेल त्या अनुभवावरून किंवा त्या स्वप्नानंतर तुम्हाला लगेच चिंतन करायचं आहे. स्वप्नानंतर त्या अनुभूतीवर तुम्हाला विचार करायचा आहे. त्यातील संदेश काय आहे हे मन शांत लावून समजून घेणं खूप असा गरजेचं आहे. जर स्वप्नात दत्तगुरूंचे दर्शन झाले तर त्यानंतर दत्तगुरूचे नामस्मरण अधिक श्रद्धेनं करणं खूप गरजेचं आहे. स्वप्नाचा अर्थ अधिक स्पष्ट करण्यासाठी गुरुचरित्र किंवा दत्तपुराण वाचावे, त्यामुळे मन अधिक शुद्ध होते, हे तुम्ही लक्षात ठेवा. स्वप्नात जर दत्तगुरूंनी काही मार्गदर्शन केले असेल तर ते आपल्या दैनंदिन जीवनात लागू करावे. बऱ्याच वेळा लोकांना प्रश्न पडतो की हे खरंच दत्तगुरूंचे दर्शन होते की केवळ मनाचा खेळ असतो? तर याचे उत्तर असे आहे की जर स्वप्नानंतर भक्ताच्या मनात गाढ शांतता, सकारात्मक ऊर्जा किंवा चैतन्य जाणवले तर हे निश्चित दत्तगुरूचे मार्गदर्शन आहे. अशा स्वप्नामध्ये एक प्रकारचा अनोखा भाव असतो जो इतर कोणत्याही स्वप्नात नसतो. भक्ताला त्या अनुभूतीत दिवसभर गुंतल्यासारखे वाटते. याचा अर्थ हे दर्शन गुरुकृपेचे असते आणि भक्तासाठी ते नक्कीच मार्गदर्शक हे ठरत असते. दत्तगुरूचे स्वप्नातील दर्शन हे भक्तासाठी एक अनमोल वचन आहे. ते केवळ संकटावर मार्ग दाखवण्यासाठीच नसून साधनेत अधिक खोल जाऊन आत्मविश्वास साधण्याचाही संकेत असते. अशा दिव्य अनुभूतींना श्रद्धेनं स्वीकारून त्यातून मिळालेल्या मार्गदर्शनाचा आपल्या दैनंदिन जीवनात उपयोग करणे हे भक्ताच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी अतिशय महत्त्वाचे असते, हे लक्षात ठेवा. गुरुच्या कृपेने आलेले स्वप्न म्हणजे त्यांच्या दैवी उपस्थितीचा स्पष्ट पुरावा आहे. तुम्हाला पण तुमच्या स्वप्नात जर दत्तगुरू दिसत असेल आणि ते कोणत्या रूपात दिसत असतील त्याच्यावरून तुम्ही तो अनुभव घ्या आणि त्याच्यानुसार नक्कीच सेवा करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.